श्री स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थ संदेश तुमच्या करता. आपल्याला समोर चक्र, डमरू आणि गुलाबाचं फूल दिसत आहे. डोळे बंद केल्यानंतर जी आकृती तुमच्या डोळ्यासमोर येईल तो संदेश स्वामींचा तुमच्याकरता आहे. जर आपल्याला संदेश आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट्समध्ये नक्कीच लिहा श्री स्वामी समर्थ. स्वामींवर विश्वास ठेवला तर नक्कीच आपल्याला जे फळ हवंय ते आपल्या जीवनामध्ये आपल्याला नक्कीच मिळतं. आता श्री स्वामींनी काय संदेश तुम्हाला सांगितला आहे, हा संदेश तुमच्याकरता. स्वामी म्हणत आहे, आयुष्य हे एक चक्र आहे. जीवनात येणाऱ्या अडचणी आणि संकटे अपरिहार्य आहेत, परंतु या अडचणीवर चिंता केल्याने ते अधिक गंभीर वाटू लागतात आणि मन अशांत होते. चिंता ही समस्या सोडवण्याऐवजी ती वाढते. म्हणूनच अशा प्रसंगी शांत राहणे आणि संयम बाळगणे महत्त्वाचे आहे. शांत मनाने विचार केल्यास समस्याचे उपाय सापडतात आणि संयम ठेवल्यास अडचणी हळूहळू दूर होतात. शिवाय या प्रवासात परमात्म्याचे आभार मानणे म्हणजे सकारात्मकतेचा स्वीकार करणे होय. परमात्मा विषयी कृतज्ञता व्यक्त केल्यास अडचणीचा दृष्टिकोन बदलतो आणि त्या संकटामधूनही आनंद अनुभवाला यायला लागतो. यशस्वी होण्यासाठी संयम, श्रद्धा आणि विश्वास ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की चमत्कार कधीही आणि कुठेही घडू शकतो. अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा तो चमत्कार घडू शकतो. त्यासाठी मनामध्ये फक्त श्रद्धा आणि आत्मविश्वास जरुरी आहे. आपण ज्या शक्तीवर विश्वास ठेवतो ती अनंत कोटी ब्रह्मांडाची शक्ती आपल्या पाठीशी आहे. ही शक्तीच आपल्याला योग्य वेळी योग्य मार्ग दाखवते आणि संकटावर मात करण्याचे बळ देते. आपल्या जीवनातही स्वामींचा चमत्कार अनुभवता येईल. फक्त स्वामींचे नामस्मरण, नामजप चालू ठेवायचे आहे. ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र जाप आपण करू शकता. आपल्या जीवनातील समस्या, कोणतीही अडचण नक्कीच दूर होईल. कोणतीही स्वामी समर्थ संदेश तुमच्याकरता. स्वामी म्हणतात, जीवनात यशस्वी होण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी मनोबल कायम मजबूत ठेवणे आवश्यक आहे. परंतु समाजात काही लोक असतात जे आपल्याला प्रोत्साहन देण्याऐवजी आपला आत्मविश्वास डगमगवून देतात. अशा लोकांच्या नकारात्मक शब्दांकडे लक्ष देऊ नका. त्यांच्या टीका, उपहास किंवा निरुत्साही बोलण्यामुळे आपली प्रगती थांबवू नका. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि यशस्वी होण्यासाठी खंबीरपणे उभे राहा. उपहासकडे लक्ष बिलकुल देऊ नका. जीवनात मोठे उद्देश साधायचं असेल तर सकारात्मकता, आत्मविश्वास आणि प्रयत्नाची साथ सोडू नका. हीच खरा रूपाने यशाची गुरुकिल्ली आहे. सहनशक्ती हे माणसाचे सर्वात मोठे सामर्थ्य आहे. ज्यांच्या अंगी सहनशीलता असती तो व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत हार मानत नाही. सहनशील व्यक्ती अडचणींना तोंड देताना धैर्य आणि संयमाने वाटचाल करतात आणि ते व्यक्ती कधीच पराभूत होत नाही. सतत नामस्मरण करतात. ओम नमः शिवायचा मंत्र जाप करा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. श्री स्वामी समर्थ. जर आपल्याला हा संदेश आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हा संदेश तुमच्याकरता. जीवन हे सुंदर आहे आणि त्याचा आनंद घेण्याचे तत्व सोपं आहे. सतत सतत रुसून राहू नका. जसं एखादे फूल उमललं नाही म्हणून संपूर्ण रोप तोडू नका, तसेच जीवनात एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही म्हणून निराश होऊ नका. जीवनात सगळं काही नेहमी आपल्या अपेक्षानुसार घडत नाही, पण जेव्हा घडेल तेव्हा त्या सुखाचा क्षण विसरू नका कधी पण. जीवनात काही पण नकळत आपल्यापासून दूर जात असेल, पण जे आपल्यासोबत आहे त्याचं महत्त्व समजून त्यांना कधीही दूर करू नका. वाईट दिवस कायमचे राहत नाही, ते नक्कीच सरून जातात. मात्र त्या काळात हसण्याचा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करणे हेच खऱ्या अर्थाने जीवन जगणं होय. जीवनात प्रत्येक क्षणाचा आदर करा, कारण प्रत्येक क्षण हा नवीन आशा आणि आनंद घेऊन येईल. आणि सतत नामस्मरण करा म्हणजे जीवनाचा आनंद सदैव आपल्या बरोबर राहील. मंत्रजप आपण हा करू शकता. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः. नक्कीच जीवनामध्ये सगळ्या इच्छा आपल्या पूर्ण होतील. हा स्वामी संदेश तुमच्याकरता होता. जर स्वामी संदेश आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चुकल्या क्षमा प्रार्थी आहे, मला मराठी येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.